मानवी मेंदू हा एक सुपर कॉम्प्युटर असून त्यात अफाट कार्य करण्याची क्षमता आणि ते साठवून ठेवण्याची ऊर्जा असते. इतिहासातील सर्वात बुद्धिमान व्यक्ती कोण असा प्रश्न जर निर्माण झाला तर सर्वांचं उत्तर एकच असेल, अल्बर्ट आइनस्टाईन. वेगवेगळ्या युगातील लोकांनी त्यांना शताब्दी पुरुष, सर्वकालीन महान शास्त्रज्ञ, जीनियस अशा कितीतरी पदव्या देऊन गौरव केला आहे. अतिशय सामान्य माणूस देखील श्रम, ध्यास यांच्या सहाय्याने अनोखं यश प्राप्त करू शकतो, शिवाय लौकिक मिळवू शकतो. सापेक्षता सिद्धांत आणि ई बरोबर एम सी वर्ग या द्रव्यमान ऊर्जा समीकरणामुळे आइन्स्टाईन संपूर्ण जगात प्रसिद्ध झाला. त्यांनी त्यांना सिद्धांतिक भौतिकशास्त्र, विशेषतः प्रकाश विद्युत जाणारा प्रभाव नियमांचा शोध लावल्याबद्दल इसवी सन एकोणीसशे एकवीसमध्ये विश्वातील सर्वोच्च मानला जाणारा पुरस्कार म्हणजेच नोबेल पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. मनुष्य एखादं छोटं काम जरी करत असेल तरी त्याने ते निष्ठेने आणि प्रामाणिकपणे करायला हवं असं त्यांचं प्रांजळ मत होतं. मी हे अल्बर्ट आइनस्टाईन यांचं पुस्तक दोन वेळा वाचलं आहे. जी काही मी आता माहिती सांगितली ते ह्याच पुस्तकाच्या आधारे सांगितले आहे. यामध्ये त्यांचा पूर्ण जीवनक्रम सांगितला आहे. या पुस्तकाचे रूप म्हणजे या पुस्तकाला सहा भागात विभागले आहे. पहिला भाग म्हणजे प्रारंभिक जीवन. त्यामध्ये त्यांचे शालेय शिक्षणाची सुरुवात, अल्बर्टचा मित्र, त्यांच्या आवडत्या गोष्टी अशाबद्दल माहिती सांगितली आहे. दुसरा भाग म्हणजे युवावस्थेत पदार्पण, म्हणजे त्यांच्या शाळेविषयी, त्यांच्या शिक्षकांविषयी माहिती सांगितली आहे. तिसरं म्हणजे वैवाहिक जीवन आणि शोधकार्य. यामध्ये त्यांचे पेटंट कार्यालयातली पहिली नोकरी, ज्यांना ती पहिली नोकरी लागली ती नोकरीबद्दल, त्यांचे प्रारंभिक चार शोध, त्यांनी पहिले जे चार शोध लावले त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. चौथा भाग म्हणजे सापेक्षता सिद्धांतासाठी प्रवास. जो यांचा सगळ्यात प्रसिद्ध सिद्धांत आहे सापेक्षता सिद्धांत, त्याबद्दल त्यांनी चौथ्या भागात माहिती सांगितली आहे. पाचवा भाग म्हणजे प्रिन्सटनमधील वीस वर्ष. त्यांनी प्रिन्सटनमध्ये जे वीस वर्ष घालवलीत ते वीस वर्षांमध्ये काय काय झालं, कसं कसं झालं याची माहिती या पाचव्या भागात दिलेली आहे. आणि शेवटचं म्हणजे आइन्स्टाईन यांचं भौतिक जग, म्हणजे त्यांचा का क्वांटम सिद्धांत, आइन्स्टाईन आणि मानवी मेंदू आणि आइन्स्टाईन यांचे काही अमूल्य विचार. त्यापैकी त्यांचे काही अमूल्य विचार मी सांगू इच्छितो. एक नंबर, तुम्हाला जर एखाद्या खेळाडूपेक्षा चांगलं खेळायचं असेल तर प्रथम तुम्हाला त्या खेळाचे नियम जाणून घ्यावे लागतील. दोन नंबर, यशस्वी होण्याचा पहिला नियम, धावू नका, केवळ जागृत राहा. तीन नंबर, ज्या मनुष्याने कधीही चूक केली नाही त्याने नवीन काही करण्याचा प्रयत्नच केला नाही. चार नंबर, वेळ अतिशय कमी आहे. आपल्याला जर काही करायचं असेल तर ते आत्तापासूनच सुरू करायला हवं, असे त्यांचे भरपूर अमूल्य विचार या पुस्तकामध्ये सांगितले आहे. आईन्स्टाईन यांचं असं मत होतं की सामान्य माणूस आपल्या मेंदूचा फक्त एकच टक्के भागाचा वापर करतो आणि जेव्हा सायंटिस्ट यांनी रिसर्च केला आईन्स्टाईन यांच्या मेंदूवर, तेव्हा असे लक्षात आले की आईन्स्टाईन यांनी आपल्या मेंदूचा तेरा टक्के भाग वापरला होता. जर तेरा टक्के भाग वापरल्यास जगातील सर्वात बुद्धिमान व्यक्ती बनू शकतो, तर आपण जरी पन्नास टक्के जरी मेंदूचा भाग वापरला तरी आपण केवढे महान हुशार बनू शकतो. आईन्स्टाईनबद्दल आणखी काय सांगायचं झालं तर आईन्स्टाईन हे इतर मुलांसारखे नव्हते, ते अबनॉर्मल होते. त्यांचा मेंदू मोठा होता, शरीर लहान होतं. ते आठ वर्षानंतर न बोलायला शिकले. या पुस्तकामधील मला जे पान आवडलं, जो पॅरेग्राफ आवडला तो मी तुम्हाला सांगतो. एके दिवशी शाळेच्या मुख्याध्यापकांनी त्यांना बोलवून सांगितलं, अल्बर्ट, येथील वातावरण तुझ्यासाठी पोषक नाही. तुला एका मोठ्या सुट्टीची आवश्यकता आहे. त्यामुळे उद्यापासून तू शाळेला येऊ नकोस आणि तुझी तब्येत चांगली झाल्यानंतर दुसऱ्या एखाद्या शाळेत प्रवेश घे. हे ऐकल्यानंतर त्यांनी मुख्याध्यापकांना केवळ एकच प्रश्न विचारला, सर, मी माझ्या बुद्धीचा विकास कशा प्रकारे करू शकतो? त्यावर मुख्याध्यापक उत्तरले, अल्बर्ट, सातत्यानं अभ्यास करणं हीच यशाची गुरुकिल्ली आहे. तू जितका अभ्यास करशील तितकाच तू पुढे जाशील. ही त्यांनी गुरुकिल्ली आयुष्यभर सांभाळली आणि त्याच्याच आधारे ते एवढे महान व बुद्धिमान व्यक्ती बनू शकले. या पुस्तकाचे प्रकाशक वॉ पब्लिशिंग पुणे यांनी केलेले आहे. जर तुम्ही हे पुस्तक वाचण्यासाठी इच्छुक असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. नसेल तर जवळपासच्या बुक स्टॉलमधूनही खरेदी करू शकता. नमस्कार, मी Arnav Patil. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.